हॅलो दादा, मी नवीन आलेली आहो यूट्यूब चॅनलवर. यूट्यूब चॅनलवर नाव आहे gitabaichipunyai. मी तुम्हाला एक गीत म्हणून दाखवणार आहे आणि त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. गीत म्हणून दाखवणार आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार.
मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं म्हणा.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी गळे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुळविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेल. आई देवापाशी मी ग तुला जन्मोजन्मी मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. दादांनो, तुम्हाला कसं काय वाटलं गाणं हे श सस काय करा कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.
कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ व्हिडिओ यूट्यूबमध्ये आम्हाला सबस्क्राईब करा आणि
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.